शहराची गरज ओळखून विकास आराखडा तयार केला असल्याचं मत पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी व्यक्त केलं. सव्वा दोन वर्षाच्या आयुक्तपदाच्या कार्यकाळामध्ये सोलापूर शहरासाठी महत्त्वाचे असलेले पण दुर्लक्षित असलेले अनेक प्रश्न मार्गी लावले. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीचे काम एका महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. सोलापूर शहराची गरज ओळखूनच शहर विकास आराखडा तयार करण्यात आला आहे, असे महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितले.
पहिल्या दिवसापासून अजेंडा होता की जे प्रश्न सगळ्या शहराचे आहेत पण तरी पोरके आहेत, त्यांना रेटणारा कोण नाहीये, ते प्रश्न मी मार्गी लावले पाहिजे. आणि मी पहिल्या दिवसापासून तेच केलं. ज्या प्रश्नांना कोणी वाली नाही म्हणूया आपण, पण जे प्रश्न सगळ्या शहरासाठी महत्त्वाचे आहेत तर ते आम्ही मार्गी लावले. सगळ्यात मोठा प्रश्न होता तो म्हणजे समांतर जलवाहिनीचा. तुम्हाला सगळ्यांना माहिती किती वर्षांपासून रखडलेला आहे. एकशे दहा एम एल डीची होती, मग एकशे सत्तरची झाली, मग पुन्हा त्याच्यामध्ये आणखी आर्बिट्रेशनमध्ये वाद गेले. अडीचशे अडीचशे तीनशे तीनशे कोटींचे दावे आम्ही त्यांच्या विरुद्ध, त्यांनी आमच्या विरुद्ध दाखल केलेले. मी म्हणजे चार्ज घेतल्यानंतर जी काही हिअरिंग झाली त्या हिअरिंगमध्ये प्रेझेंट करून मी अवॉर्ड घेऊन आले. म्हणजे ती सुरुवात अवॉर्ड पासूनची मी केलेली आहे. त्यामुळे पहिल्या दिवसापासून आता बोलताना युसुफ बोलले, एकही शुक्रवार टळलेला नाहीये ज्या दिवशी आम्ही आमची बैठक घेतलेली नाही. आता पंच्याहत्तर वगैरे झाले असतील, म्हणजे मग त्याच्यामध्ये मी इलेक्शन ऑब्झर्वर म्हणून केरळला गेले किंवा मसुरीला गेले तरी आम्ही व्ही सी वरती त्याच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम आज आपल्याला दिसतोय.
पत्रकार दिनाचे औचित्य साधून महापालिकेच्या वतीने महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते महापालिका बीट पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी उपायुक्त तैमूर मुलानी, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांची प्रमुख उपस्थिती होती.